नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण इथे एका वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत की अभ्यास आणि नोकरी. तर आता मला बरेच दिवस झालेले आहेत आणि बरेच दिवसांपासून मी अभ्यास करत आहे, तर मग मी अभ्यास सोडून द्यावा का, किंवा मी अभ्यास पूर्ण सोडून देऊन नोकरी करावी का आता, की मी अशी नोकरी पाहावी की त्या नोकरीसोबत मला अभ्यास करता येईल, की मग मला आता अभ्यासच करायचा नाहीये आणि मी सगळं सोडून द्यावं आणि नोकरी करावी. ठीक आहे, तर असे बरेच सारे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कायम येत असतात जेव्हा आपण अभ्यास करत असतो तेव्हा. कारण आपल्या मागे अशा काही परिस्थिती असतात की ज्या आपल्याला पूर्ण वेळ अभ्यास करण्यापासून रोखतात. मला असं वाटतं की ती मुलं खरंच खूप भाग्यवान आहेत की ज्यांना अगदी त्यांच्या घरच्यांचा पूर्णपणे पाठिंबा असतो आणि त्यांना अगदी पूर्ण वेळ कुठल्याही गोष्टीचा विचार न करता त्यांना पूर्ण वेळ अभ्यास करता येतो. अगदी मी त्या मुलांना खरंच भाग्यवान समजेन, कारण अशी बरेच विद्यार्थी आहेत की जे सगळं सोडून फक्त अभ्यास करू शकत नाहीत. सो अशीच एक तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते मी, आणि ती माझीच गोष्ट आहे. सो छोटीशीच गोष्ट. ज्यावेळेस मी अभ्यास करायचा विचार केला आणि पुण्याला यायचा विचार केला अभ्यास करण्यासाठी, त्यावेळेस माझ्या घरची परिस्थिती अशी नव्हती की मी सगळं माझं काम जे चालू होतं, जसं की मी माझं डी एड झालेलं आहे आणि मी शाळेमध्ये प्रायव्हेट ज्या शाळा असतात त्या प्रायव्हेट शाळेमध्ये एक प्राथमिक शिक्षक म्हणजे प्रायमरी शिक्षकाचं प्रायमरी टीचरचं काम करत होते, कारण इंग्लिश मिडियमची शाळा होती, सो प्रायमरी टीचर म्हणूया, आणि प्राथमिक शिक्षिकेचं मी काम करत होते. आणि मी सगळी सगळी माझी नोकरी सोडून फक्त मी अभ्यास करेन हे मला परवडणारं नव्हतं. सो ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आले तर थोडेफार काही मी पैसे साठवलेले, जे काही माझं सॅलरी वगैरे होती त्याच्यातून मी थोडेफार पैसे बाजूला करून ठेवलेले होते की मला आता पुण्याला जायचं आहे आणि मला अभ्यास करायचा आहे. सो मी पूर्ण वेळ मला कसं मला माझा अभ्यास कसा व्यवस्थित करता येईल, सो त्या प्लॅनिंगने मी आलेले होते. पण काही अशा गोष्टी झाल्या की ती सगळी सेव्हिंग संपली एक दोन महिन्यातच, आणि मग मला आता एकतर मी पूर्ण नोकरी पुन्हा जॉईन करू किंवा मग मी अभ्यास सोडून देऊ, अशा मी दोनच गोष्टी दोन गोष्टींमधली एकच गोष्ट जी आहे तर ती मी निवडू शकत होते. पण मग मला असं वाटलं की नाही, आपण जर काही पार्ट टाइम जॉब केला किंवा पार्ट टाइम जॉब जर आपण केला तर आपल्याला अभ्यास सुद्धा करता येईल. आणि त्यासाठी म्हणून मी पुण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरले, जेवढे काही क्लासेस होते, कारण माझा एकच माझा म्हणजे माझ्या हातात असलेली गोष्ट किंवा माझ्यात एक स्किल असलेलं एकच गोष्ट होती, ती म्हणजे मी शिक्षक म्हणून शाळेमध्ये काम केलेलं होतं. आणि मी शिकवू शकत होते. हा एक माझा पॉइंट होता किंवा प्लस पॉइंट होता म्हणा, किंवा माझी स्किल होतं किंवा माझं कौशल्य होतं. तर त्याच्यामध्ये मी बऱ्याच साऱ्या पुण्यामध्ये जे काही क्लासेस आहेत तर त्या बऱ्याच क्लासेसमध्ये अनेक क्लासेसमध्ये फिरले, अनेक क्लासेसमध्ये डेमो दिले, अनेक क्लासेसमध्ये शिकवायला मी तयारी दाखवली. बऱ्याच क्लासेस फिरल्यानंतर मग मला एका ठिकाणी जॉब मिळाला. आणि म्हणजे तुम्हाला विश्वास पण होणार नाही, पण फक्त मला तिथे चार हजार रुपये इतकीच इतकाच मला पगार त्या क्लासेसमध्ये मिळाला. मात्र त्या चार हजार रुपयांमध्ये तो माझा जो काही महिन्याचा खर्च होता तो निघत नव्हता, तरी सुद्धा कसं कसं करून मी ते जे माझं वर्ष होतं तर ते पूर्ण वर्ष मी त्या येणाऱ्या याच्यामधून मी ते केलं. आणि आता हे कसं केलं असेल तर फक्त एकतर रूमचं भाडं होतं आणि दुसरा वरचा खर्च होता, कारण आम्ही जेवण, माझी एक मैत्रीण होती आणि मी, म्हणजे आम्ही जेवण घरीच करायचो, आम्ही कधीच टिफिन लावला नाही. आणि टिफिन लावला जरी होता तरी सुद्धा हाफ टिफिन आणि हाफ टिफिनमध्ये आम्ही दोघी आणि मग काहीतरी स्वयंपाक करायचा आणि मग आपण जेवण करायचं. अशा पद्धतीने माझा जो एम पी एस सीचा जो तो जो काही एक दोन वर्षांचा पिरियड होता तर तो तसा गेला. मात्र मला हे सांगायचं, मला याच्यातून फक्त एकच गोष्ट सांगायची तुम्हाला की तुमची जर तीव्र इच्छा असेल कुठलीही गोष्ट करण्याची तर, आणि दुसरी गोष्ट तुम्ही प्रामाणिकपणे जर त्याच्यात तुम्ही कष्ट करत आहात तर तुम्हाला यश त्याच्यात नक्कीच मिळणार आहे. आता पुढे अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, जसं मी मगाशी म्हणाले की ती मुलं खरंच भाग्यवान असतात की ज्यांना अभ्यास म्हणजे त्यांना सगळं सोडून फक्त अभ्यास करता येतो, आणि खरंच ती मुलं भाग्यवान आहेत कारण त्यांना त्यांच्या स्वप्नांचा पाठलाग फार जोरात आणि जोमाने करता येतो. आता याच्यामध्ये जे विद्यार्थी, आता असे बरेच विद्यार्थी आहेत माझ्या आजूबाजूला आणि माझ्या ओळखीचे असे बरेच विद्यार्थी आहेत की ते नोकरी करत आहेत आणि त्यांना अभ्यासही करायचा आहे, मात्र नोकरीवर त्यांचं सगळ्याच आर्थिक गोष्टी ज्या आहेत, त्यांचं संपूर्ण कुटुंब असेल, त्यांच्या सगळ्या ज्या काही गरजा असतील तर त्या इतक्या आहेत की ते ते नोकरी सोडू शकत नाहीत आणि त्यामुळे ते पूर्ण वेळ अभ्यास करू शकत नाहीत. तर मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की जर तुमच्या समोर असे काही गोष्टी असतील की तुम्हाला अभ्यास पण करायचा आहे आणि तुम्हाला नोकरी पण करायची आहे, तुम्हाला अभ्यास करायचा तर आहेच, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत अभ्यासा सोडू शकत नाही, तर तुम्ही फुल टाइम नोकरीपेक्षा तुम्ही पार्ट टाइम जॉब बघा. बऱ्याच साऱ्या अशा वेबसाईट आहेत, तुम्ही जिथे कुठे राहता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवढे काही स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहेत, या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात सोपा स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी या सगळ्यांसाठी सगळ्यात सोपा आणि सगळ्यात फायदेशीर जॉब म्हणजे कोणता आहे तर तो आहे ट्युशन्स.
ज्यांना याच्याबद्दल माहिती हवी असेल ते मला विचारू शकतात, मी त्याच्याबद्दल तुम्हाला नक्की माहिती सांगेन की अशा बऱ्याच म्हणजे मी त्या एका प्रायव्हेट क्लासमध्ये बराच वेळ म्हणजे एक सहा सात महिने वगैरे मी तिथे क्लास केला. त्यानंतर मग मी होम ट्युशन्सकडे वळाले. होम ट्युशन्समध्ये कसं असतं की तुम्हाला होम ट्युशनमध्ये जास्त पैसे मिळतात. फक्त एक असतं की तुम्हाला त्या घरी त्या विद्यार्थ्याच्या घरी जाऊन तुम्हाला शिकवायचं असतं, पण तिथे तुम्हाला हजार दोन हजार रुपये जास्त मिळत असतात. त्याच ठिकाणी जर एकापेक्षा जास्त म्हणजे दोन विद्यार्थी असतील तर तुम्हाला आणखीन थोडे जास्त पैसे मिळतील आणि हे पैसे इतके नक्कीच मिळतात की जेण्याने म्हणजे ज्याने तुमचा आत्ताचा जो खर्च आहे जर तुम्ही तो अगदी काटछाट काटछाट करून आणि अगदी काटेकोरपणे जर सगळं त्या त्याचं प्लॅनिंग केलं तर नक्की तुमचा खर्च त्याच्यातून भागेल. इतका खर्च तरी तुमचा त्या प्रायव्हेट ट्युशनमधून किंवा त्या क्लासेसमधून नक्की निघतो. आणि जर वरचा काही थोडासा तुमचा खर्च राहत असेल तर तुमचे चांगले मित्रमैत्रिणी असतील किंवा तुमच्या घरून तुम्हाला सपोर्ट असेल तर फार कमी पैसे तुम्ही घरून घेऊन तुम्ही तो पार्ट टाइम जॉब करून तुम्ही तुमचा फुल वेळ अभ्यास नक्कीच करू शकता. आणि खरंच मी तुम्हाला हे सांगते की माझ्याकडे पण आता बरेच विद्यार्थी आलेले होते की ज्यांना मी तेच सांगितलं की अशा बऱ्याच साऱ्या वेबसाईट आहेत त्याच्यावरती तुम्हाला पार्ट टाइम ट्युशन्स म्हणून किंवा पार्ट टाइम ट्युटर म्हणून किंवा होम ट्युटर म्हणून, होम ट्युशन्स म्हणून मुंबई असेल किंवा पुणे असेल, आता तुम्ही पुण्यात समजा अभ्यास करत असाल तर तुमच्या आजूबाजूला कितीतरी ठिकाणी असे ट्युशन्स, असे होम ट्युटरचे वॅकन्सी जे आहे त्या उपलब्ध असतात. आणि त्या ठिकाणी तुम्हाला फक्त आठवड्यातून पाच ते सहा दिवस जायचे, पूर्ण आठवडा जायचा नाही. कधी कदाचित तुम्हाला ते शनिवार रविवार सुट्टी पण देतील ज्यावेळेस तुम्ही तुमचा फुल अभ्यास करू शकता. आणि त्या पाच दिवसांमध्ये फक्त तुम्हाला दिवसातले दोन तास तुम्हाला फक्त तिथे जाऊन त्या विद्यार्थ्याला शिकवायचं आहे, त्या विद्यार्थ्याचा अभ्यास घ्यायचा आहे आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला जे काही तुमचे पैसे मिळतात, आणखीन एक याच्यात पैसे मिळतात त्यात तुमच्या सगळ्या गोष्टी होणार आहेत, तुमचा सगळा आर्थिक खर्च याच्यातून भागणार आहे आणि जे तुमच्या घरावरती जे काही तुमचं अवलंबून तुम्ही आहात तर त्याच्यावरचं तुमचं अवलंबन फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा नक्कीच तुम्ही विचार करायला पाहिजे. आता तुम्ही असं म्हणाल की दोन तास आम्ही जाणार, आम्हाला जायला वेळ लागणार, यायला वेळ लागणार, तर तुमच्या आजूबाजूलाच त्या गोष्टी उपलब्ध असतात, फक्त आपल्याला त्याची माहिती नसते. आणखीन एक, जायला समजा तुमचा अर्धा तास गेला, यायला तुमचा अर्धा तास गेला आणि तिथे शिकवणी दोन तास, असं तीन तास तुमच्या दिवसातले गेले, तरी सुद्धा दिवसातले तीन तास जाणं म्हणजे फार मोठी गोष्ट नाही. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुम्ही किती वेळ लायब्ररीमध्ये फुल फोकसने अभ्यास करता, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मला ही अगदी चांगलं माहिती आहे कारण मीही तुमच्यासारखाच अभ्यास केलेला आहे. सो या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की जर आपण बारा तास लायब्ररीमध्ये बसत असू, सकाळी सात ते संध्याकाळी सात नाही बारा नाही, आपण तर पंधरा तास सोळा तास लायब्ररीत बसतो, कारण सकाळी सातला आपण जातो आणि रात्री अकरा लायब्ररी बंद होईपर्यंत आपण लायब्ररीमध्ये असतो. तर इतक्या या वेळामध्ये आपण किती फुल फोकसली अभ्यास करतो हे चांगलं आपल्याला माहिती आहे. सो त्यामुळे जर तुम्ही हे तीन तास दिवसातले जर या गोष्टीसाठी दिलेत, ज्यांना ऑप्शन्स अवेलेबल नाही. मी फक्त त्यांच्यासाठी बोलत आहे ज्यांचं सगळं चांगलं आहे, उत्तम आहे. माझं म्हणणं आहे त्यांनी खूप जास्त अभ्यास करावा. जितका वेळ तुमच्याकडे आहे तो तितका सगळा वेळ फक्त आणि फक्त फुल कॉन्सन्ट्रे कॉन्सन्ट्रेशनने तुम्हाला अभ्यास केला पाहिजे. पण ज्यांच्यासाठी या गोष्टी पॉसिबल नसतात, आपण फक्त त्यांच्यासाठी बोलत आहोत की जर तुम्ही दोन तास तीन तास जर असे दिले तर अगदी तुम्हाला त्याच्यातून सहा हजार, सात हजार, आठ हजार रुपये नक्की महिन्याला मिळतात आणि ज्याच्यातून तुम्ही तुमचा महिन्याचा खर्च जो आहे तो नक्कीच भागवू शकता. आणखीन या क्लासेसमुळे तुमचा काय फायदा होतो तर ते पण मी तुम्हाला सांगेन. जर तुम्ही आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना शिकवणार असाल तर त्या विद्यार्थ्यांना शिकवलेला जो अभ्यास आहे तर तो तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने कळतो. तो तुमचा ऑलरेडी झालेला नसेल तर तुमचा जो बेस जो आहे चांगला तर तो बेस आणखीन चांगला व्हायला मदत होते. आणि जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही दुसऱ्याला शिकवून म्हणजे शिकवता किंवा समजावून सांगता तेव्हा ती तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजते आणि त्याचा फायदा हा होतो की जेव्हा तुम्ही तुमचा अभ्यास करता ती गोष्ट तुम्हाला फार लवकर समजायला लागते जेव्हा तुम्ही एखाद्याला काहीतरी समजावून सांगता तेव्हा. हा एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय आहे तर आर्थिक खर्च, तर तो तुमचा शंभर टक्के भागणारच आहे या सगळ्या गोष्टींमुळे, ट्युशन्समुळे, होम ट्युटरमुळे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय आहे की वेळेची किंमत जी तुम्हाला पंधरा तास लायब्ररीमध्ये बसून जाणवत नाही, बसून कळत नाही, या वेळेची किंमत तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही दोन तास बाहेर जाता, लायब्ररीच्या बाहेर असता, त्यावेळेस तुम्हाला त्या दोन तासांची किंमत काय आहे हे तुम्हाला बाहेर गेल्यावर फार जास्त चांगलं समजतं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांचा काहीही आर्थिक प्रॉब्लेम असेल, काहीही आर्थिक अडचणींमुळे त्यांना घरून पैसे येत नसतील, घरून फार कमी पैसे त्यांना घ्यावेसे वाटत असतील, आपल्या आई वडिलांवरती आपण जास्त आपला भार देऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल आणि अतिशय ते काबड कष्ट करून जर तुम्हाला पैसे पाठवत असतील तर तुम्हाला त्या पैशांचा वापर ज्या जितक्या चांगल्या पद्धतीने करायचा असेल तितका तुम्ही जर करत नसाल तर नक्कीच त्यांच्याकडून पैसे घेऊ नका. तुमचा खर्च ही सर्वस्वी जबाबदारी तुमची आहे. आपण इतके मोठे झालेलो आहोत की सर्वस्वी ती जबाबदारी आपली आहे आणि त्यामुळे ते जे अवलंबन आहे तुमचं ते थोडंसं कमी करा, त्यांच्यावरचा भार सुद्धा कमी होईल. तुमच्यावरचं जे बर्डन आहे, सतत त्यांचं जे बर्डन एक राहतं ते फार जास्त कमी होईल. आणि सगळ्यात महत्वाचं जे तो तिसरा मी पॉइंट सांगितला होता तुम्हाला की वेळेची किंमत या चोवीस तासातल्या दोन तास जेव्हा तुमचे बाहेर जातात त्या दोन तास वाया जाण्या जाण्यामुळे किंवा ते दोन तास तुमचे वाया गेल्यामुळे, वाया जात नाहीत ते, त्याचा फार उपयोगच होतो तुम्हाला नेहमी अभ्यास करताना. पण तुम्हाला असं वाटत असेल की तो वेळ माझा वाया चाललेला आहे तर त्या दोन तास जे काही तुमचे जाणार आहेत की नाही दिवसातले वाया, वायाच म्हणू आता आपण इथे, सो त्यामुळे तुमचे जे बारा तास आहे ते बारा तास जास्त इफेक्टिव्ह व्हायला मदत करतात.
आणि त्यामुळे हे सतत म्हणजे एक मला वाटतंच ते नेहमी की बरेच विद्यार्थी असतात असे जे सतत रडत रडत असतात, रडतच मी म्हणेन, आणि ते सतत रडतच असतात की मला असा प्रॉब्लेम आहे त्यामुळे मी अभ्यास नाही करू शकत आहे, मला तसा प्रॉब्लेम आहे म्हणून मी अभ्यास नाही करू शकत आहे, मग याच्याकडे थोडे पैसे माग, मग त्याच्याकडे थोडे पैसे माग, मग त्याच्याकडे थोडे पैसे माग. तुम्ही मागा पैसे, तुमचे फार चांगले मित्र आहेत, तुमच्या फार चांगल्या मैत्रिणी आहेत, त्या तुम्हाला नेहमी मदत करतात, या चांगल्याच गोष्टी आहेत, ते तुम्हाला आज मदत करतात, तुम्ही नक्कीच उद्या त्यांना मदत रिटर्न तुमची त्यांची करणार आहात. म्हणजे त्यांनी आज तुम्हाला मदत केली, तुम्ही रिटर्न नक्कीच करणार आहात त्या सगळ्या गोष्टी. पण कसं असतं माहितीये का, या सगळ्या गोष्टींमुळे आपल्यावरचा जो दबाव असतो ना, हा आपल्यावरचा दबाव जास्त वाढत जातो आणि आपल्या डोक्यामध्ये सतत तेच विचाराचं चक्र, तेच विचारांचं चक्र हे कंटिन्युअस फिरत राहतं आणि जितक्या फोकसली आपण अभ्यास करायला पाहिजे तितक्या फोकसली आपला अभ्यास होत नाही. पण विचार करा की तुमचा जेवढा काही महिन्याचा खर्च आहे, तुम्ही दहा हजार घरून घेत होतात तुमच्या तुमच्या खर्चासाठी, त्यातले सहा सात हजार तुम्हाला स्वतःला मिळत आहेत, फक्त तुम्हाला त्यांना दोन तीन हजार तुम्हाला घरून मागायचे आहेत. तुम्हाला तो एक दबाव जो असतो तो दबाव तुमचा कमी होतो. तुमच्या आई वडिलांवरचा जे काही भार आहे, जे दहा हजार त्यांना गोळा करायला जी काही धडपड करावी लागते ती त्यांची कमी होते. त्यानंतर तुम्हाला वेळेची महत्व जे आहे की नाही सगळ्यात जास्त, जे की स्पर्धा परीक्षांमध्ये अतिशय महत्वाचं, आणि स्वतःला शिस्त हे तुम्हाला जास्त लागते जेव्हा तुम्ही अशा सगळ्या गोष्टी करता तेव्हा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो काही आपला आर्थिक प्रॉब्लेम आहे ज्यामुळे आपण अभ्यास करू शकत नाही, तो आपला चुटकी सरशी बाजूला होतो. आता जसं मगाशी पण मी सांगितलं की हे सगळं मिळतं कुठे तुम्हाला, तर बऱ्याच साऱ्या वेबसाईट आहेत, होम ट्युटर म्हणून आहेत, बऱ्याच साऱ्या वेबसाईटवरती होम ट्युटर, होम सर्च किंवा home tuitions, classes, teachers vacancy in classes, हे सगळं सर्च करा तुम्ही, तुम्हाला तुमच्या आजूबाजूला इतक्या वॅकन्सी दिसतील, खूप साऱ्या वॅकन्सी दिसतील तुमच्या आजूबाजूला तुम्हाला, आणि ज्यातून तुमचा खर्च, तुमचा अभ्यास या दोन्ही गोष्टी तुम्हाला करता येतील. आणि हे पॉसिबल आहे, हे पॉसिबल आहे. आज मी तुमच्या समोर बसलेली आहे, मी या सगळ्या गोष्टींमधून स्वतः गेलेली आहे. मी पार्ट टाइम जॉब केला. मी आधी सुरुवातीला ज्यावेळेस मी क्लासेसमध्ये शिकवत होते त्यावेळेस मला ते आता नाव नाही आठवत त्या एरियाचं, सायकलची दुकानं जी आहेत सगळी, आपण ज्यावेळेस लाल महल पासून जेव्हा पुढे जातो तर तिथे एका गल्लीमध्ये तो क्लास होता, तिथे मी शिकवत होते. त्यानंतर स्वारगेटला एक होम ट्युशन्स होतं, त्या होम ट्युशन ते मी होम ट्युशन घेत होते तिथे. त्यानंतर मग काही मेन्स वगैरे लागल्या त्याच्यानंतर मध्ये, मग नंतर तो क्लास मी चेंज केला कारण जास्त वेळ माझा तिथे जायचा. त्यानंतर पुन्हा त्याच ठिकाणी म्हणजे इकडे शनिवार वाड्याच्या तिकडे एक होम ट्युशन मला मिळाला, मग सो मी तो नंतर जॉब मी करायला लागले. सो अशा पद्धतीने जेवढ्या काही माझ्या परीक्षांचा कालावधी असेल, जेवढा काही माझा एम पी एस सीतला अभ्यासाचा कालावधी होता, तर तो सगळा माझा अशा पद्धतीने गेलेला आहे.
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे या पेठांमध्ये म्हणजे सदाशिव पेठ असेल, एबीसी चौक असेल, नारायण पेठ असेल, आणखीन शनिवारवाडा असेल, आणखीन कर्वे रोड असेल, कोथरूड असेल, बाकी सगळे सगळे पुण्यातले एरिया जिथे कुठे तुम्ही अभ्यास करत आहात ते सगळे, इथे आपण फिरायला आलेलो नाही. इथे आपण आपल्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी आलेलो आहोत आणि स्वप्नांचा पाठलाग फार फास्ट असला पाहिजे. जर तुम्ही धावत नसाल तर स्वप्न तुमच्या हातात कधीच येणार नाहीत. जर अगदी तुम्ही निवांतपणे चालत असाल तर तुम्ही कायमच चालत राहाल आणि कायमच निवांतच तुम्हाला चालत राहावं लागेल आणि पोस्ट ही पुढे पुढे निघून जाईल. जी मुलं धावत आहेत, जी मुलं अगदी फास्ट वेगाने अभ्यास करत आहेत, अगदी फास्ट पळत आहेत, त्यांच्या हातात त्या सगळ्या पोस्ट येणार आहेत आणि तुमच्या हातात मात्र काहीच येणार नाही. त्यामुळे आपण इथे कशासाठी आलेलो आहोत या गोष्टीची जाणीव असणं, स्वतःला शिस्त असणं आणि दिलेल्या वेळेचा सदुपयोग करणं, माझ्या हातात असलेल्या वेळेचा सदुपयोग करणं ही एम पी एस सीच्या क्षेत्रातली अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही नक्कीच पालन करत आहात हे मला माहिती आहे, कारण आपण सगळे अतिशय शिस्तप्रिय असे एम पी एस सीचे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहोत. आपल्या सगळ्यांना या गोष्टी माहिती आहेत, पण कुठेतरी आपण ह्या सगळ्या गोष्टी नकळतपणे विसरत असतो आणि नकळतपणे या सगळ्या गोष्टींपासून म्हणजे अभ्यासापासून लांब जातो आणि बाकी सगळ्या गोष्टींच्या आपण जवळजवळ येत जातो. तर त्यामुळे प्रत्येक वेळेस स्वतःला विसर पडलेल्या गोष्टींची आठवण करून देणं, काही काही दिवसांनी पुन्हा पुन्हा स्वतःला भानावरती आणणं, स्वतः स्वतःला काही काही दिवसांनी चेक करत राहणं आणि तुमची जी काही एक लिस्ट असलीच पाहिजे की माझे हे टार्गेट्स आहेत, मला या दिवसांमध्ये हे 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 केलं पाहिजे, तर ती चेकलिस्ट असणं, ती तुमची टू do list असणं, स्वतःला प्रत्येक काळ थोड्या थोड्या काळानंतर भानावरती आणणं, जसं मगाशी म्हणाले मी, आणि स्वतःला चेक करत राहणं हे अतिशय गरजेचं आहे. तुमचा कितीही चांगला मित्र असेल, तुमची कितीही चांगली मैत्रीण असेल, तरी तुम्हाला ती या सगळ्या गोष्टींची जाणीव नाही करून देणार. कितीही कोणी चांगलं असलं तरी प्रत्येक जण इथे एकमेकांचा स्पर्धक आहे, हे लक्षात ठेवा कायम. आणि खूप चांगला अभ्यास करा. जसं मी सांगितलं की तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती हवी असेल तर नक्की मला मेसेज करा तुम्ही टेलिग्रामवरती. मला बऱ्याच साऱ्या गोष्टी याच्यातल्या माहिती आहेत, तर मी तुम्हाला त्या सांगू शकते की आणखीन तुम्हाला वेगवेगळे म्हणजे याच्याबद्दलची माहिती तुम्हाला पुरवू शकते मी की कुठे तुम्हाला या सगळ्या गोष्टी अवेलेबल होतील. आणि नक्कीच या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. नुसतं रडत बसणं आणि नुसतंच इतरांकडून पैसे मागत राहणं आणि नुसतंच घरच्यांकडून पैसे जोर जबरदस्तीने मागत राहणं या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या नाहीत. आपण सगळे भावी अधिकारी आहोत आणि अधिकारी जर आपण बनणार आहोत तर मग अधिकाऱ्याचा म्हणजे आपण अधिकारी म्हणजे आपण असा हिरो बनून येतो की नाही पुढे, जेव्हा आपण हार वगैरे सत्कार वगैरे जेव्हा घेत असतो तेव्हा लोक तुमची स्टोरी ऐकण्यासाठी फार उत्सुक असतात. तर त्याच्या मागे जर खतरनाक असा जर मोठा स्ट्रगल असेल तर ती स्टोरी सांगायला पण फार भारी वाटतं. आपण या सगळ्या स्टोरी ऐकूनच या स्पर्धा परीक्षांमध्ये येतो, बरोबर आहे ना? सो त्यामुळे खूप चांगला अभ्यास करा आणि स्वतःला नेहमी भानावरती ठेवा की मी इथे कशासाठी आलेलो आहे. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे. आणखीन एक की आपला ॲप आहे माधुरी खेडेकर नावाचा, सो त्याच्यावरती आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे तर त्याचं डिटेल अनालिसिस घेतलेलं आहे, प्रश्नपत्रिका विश्लेषण बॅच, आणि कम्बाईन पूर्व परीक्षा आहे तर त्यासाठीचं सुद्धा दोन हजार सतरा पासून दोन हजार तेवीस पर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका आणि मुख्यच्या सुद्धा प्रश्नपत्रिका आपण याच्यामध्ये डिटेलमध्ये अनालिसिस असं घेतलेलं आहे. याची फीज कमी केलेली आहे, दोनशे नव्याण्णव रुपये आहे. फक्त त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती एक महिनाच असते आणि ही जी आहे तर त्याची परीक्षेपर्यंत व्हॅलिडिटी आहे, एकशे नव्याण्णव रुपये फीज आहे. मात्र यात आपण वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस यांचे मेन्स सुद्धा पेपर घेतलेले आहेत. सो नक्की त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्कीच चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.